हाय हॅलो गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना? तर मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, तसंच आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Divya mandhare vlog. तर मागच्या ब्लॉगला तुम्ही खूप सारं प्रेम दिलेलं आहे, तसंच प्रेम ह्याही ब्लॉगला द्या. आणि ज्यांनी कोणी चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आम्ही आलेलो आहोत बागेमध्ये, म्हणजेच आज आम्ही गावाकडे आलेलो आहोत नगरमधून. तर नगरमधून आल्याच्या नंतर मी ब्लॉग शूट केलेला आहे, त्याच्या क्लिप्स मी पुढे ॲड करणार आहे. तर बघूयात आपण कसं आलेलो आहोत आणि कसे. तर आज आमच्या बागेमध्ये पाणी वगैरे द्यायचं पण काम चालू आहे आणि औषध फवारायचं पण काम चालू आहे. तर बघूयात हे कसे औषध फवारतायत आणि पाणी पण देत आहेत. तर बघूयात आपण आजचा दिवस कसा जातो आहे आणि कसा नाही. तर आपल्याला इथून आज संध्याकाळी यांच्या मावशीकडे कार्यक्रमाला जायचं आहे, तर जागरण गोंधळ आहे, तर आपण तिकडेही जाणार आहोत इथलचे कामं आवरून. तर नक्की व्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सुंदर अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. हा व्ह्यू आहे नगरमधला, की जो आम्ही राहतो तिथला आहे. तर सकाळ सकाळी खूप छान आणि खूप फ्रेश वाटत होतं. तर मी थोडं काही क्लिप शूट केल्या आणि नंतर माझी कामं आवरले पटपट आवरून. आम्हाला गावाकडे जायचं होतं म्हणून मी पटापट स्वयंपाक वगैरे केला आणि मग आम्ही निघालो. तर आम्ही निघाल्याच्या नंतर मी शूट केलं पुढं गेल्याच्यानंतर. तर आम्हाला जायचं होतं चांदणी चौकमध्ये. चांदणी चौकातून आम्हाला पुढे जायचं होतं. तर हा आहे नगरचा नवीन उड्डाणपूल झालेला आहे तो वाला आहे. तर इथे सकाळ सकाळी थोडीशी गर्दी कमी होती, नंतर ट्रॅफिक खूप जाम होतं कारण की आतमधल्या रोडचं काम चालू आहे, त्यामुळं बाहेरच्याच रोडने सगळेजण जातात. आणि हा पूल मला खूप आवडतो कारण की याच्या खालचं जे वॉल आहेत ना त्याच्यावरती खूप सुंदर असे पेंटिंग केलेले आहेत, जसं की महाराजांचे वगैरे. आणि हे झाड पण खूप आवडतं, आर्टिफिशियल झाड आहे, पण तिथं गेल्यावर पण असं वाटतं की खरं खरं झाड आहे की काय काय माहिती हे. तर खूप वेळा नाही का असं फसल्यासारखं झालं मला, पण ते आर्टिफिशियल आहे. तर बघू शकता तुम्ही वॉलवरती खूप छान अशा पेंटिंग आहेत आणि खूप ट्राफिक पण पुढे होती. त्याच्यानंतर आम्ही टर्न घेतला व चांदणी चौकात गेलो. लागतं दरेवाडी, तिथं गेलं ना त्याच्यानंतर ती लोकं बघायला रोडलाच आहे, त्यामुळं तिथे नाही का पत्रे वगैरे लावलेले आहेत रोडने. आता ते.
तर हे आहे दरेवाडीचं आर्मी कॅम्प. चला तर बघूयात पुढे. खूप छान त्यांच्या क कमान वगैरे जे आहेत ना त्या खूप छान आहेत आणि तिथं फौजी लोक ड्युटीला पण असतात. तर बघू शकता हे गेट वगैरे तुम्ही आणि हे जे पत्रे आहेत ते लावलेले आहेत. जसं रोडचं काम झालेलं आहे, हा आहे सोलापूर हायवे. तर मग त्याचं काम झालं तेव्हापासून ते पूर्ण पॅक केलेलं आहे, नाहीतर आधी थोडंफार दिसायचं आपल्याला आतमधलं पण, म्हणजे जे काही गार्डन वगैरे आहे त्यांचं ते दिसायचं, पण आता तेवढं दिसत नाही. तर आम्हाला घरून पण कॉल येत होते की कुठे आहेत आणि कुठे नाही, लवकर या म्हणून. आणि घरून हे पण सांगणं होतं की लवकर या म्हणजे असं नाही की खूप फास्ट गाडी चालवा, स्लो गाडी चालवून या, कारण की ट्रॅफिक असते आणि हा रोड कंटिन्यू खूप वाहत असतो. मोठे कंटेनर वगैरेच असतात ह्या रोडला जास्त करून. त्यामुळं घरच्यांचं सांगणं होतं की तुम्ही हळूहळू या. त्यानंतर इथून पुढं गेल्याच्यानंतर आम्ही पोचलो घराच्या जवळजवळ आणि घरी गेलो आणि बॅग वगैरे ठेवली आणि तसेच आम्ही बागेमध्ये गेलो, कारण की बाकीची ज्वारी काढणार होते आणि मला बागेत थांबायला सांगितलेलं होतं, कारण की खूप लोकं ते फळं वगैरे घेऊन जातात. फळं घेऊन जाणं पण काहीच नाही, पण ते झाड हललं की फळं पडतात जास्त करून, जास्त जे कच्चे आहेत ते पण, त्यामुळं. तर हा आहे आमचा संत्रीचा बाग, सुंदर असा. पाणी पण द्यायचं काम चालू आहे, मी मगाशी म्हटलंच तुम्हाला, पाणी पण देता याच्यावरती. आणि खूप छान वाटतं मला इथं आल्याच्यानंतर. मस्त असे फळं आलेले आहेत आणि खूप गोड आहेत ते खाण्यासाठी पण. जे पिकलेले होते आम्ही ते खाऊन बघितले होते, तर खूप छान होते.
तर मगाशी मी सांगितलंच होतं की ह्या कांद्यावरती औषध फवारताय. तर शेवटचे दोन पंप राहिले होते आणि लाईट पण जाणार होती. तर हे औषध पंपामध्ये भरतायत आणि फवारायला घेऊन जात आहेत. तर ते तेवढं काम करताना मी त्यांचा शूट घेतला आणि ते म्हणत होते की नको घेऊ, पण तरी पण मी घेतला, चोरून घेतला तो शूट. त्यांना म्हटलं नाही घेते मी, फोटो काढते. तर बघू शकता अशा पद्धतीने औषध वगैरे वतायचं काम चालू आहे आणि हे जे बॅलर दिसतंय त्यामध्ये औषध कालवलेलं आहे. तर हे काम झाल्याच्या नंतर आम्ही गेलो घरी. घरी मी आवरलं माझं आणि चहा वगैरे घेतला, आम्ही चहा बिस्किट खाल्ले आणि तिथून आम्ही निघालो जागरण गोंधळासाठी. तर मी तिथला काही शूट घेतला नाही जातानाच वगैरे, कारण की आम्हाला थोडासा अंधार झाला होता आणि आम्हाला घरून सांगितलं होतं की लवकर जा, म्हणजे कारण की भीती असते थोडी रोडला, नवीन रोडला आपण जायचं म्हटल्याच्या नंतर. आणि आम्ही बाईकवर गेलो होतो त्यामुळं सगळे थोडेसे घाबरत होते. आणि मग तिथून आम्ही गेलो जागरण गोंधळाच्या तिथे गेल्याच्यानंतर मी एक छोटीशी क्लिप शूट केली, कारण की प्रत्येकजण त्यासोबत कम्फर्टेबल नसतं, त्यामुळं मी जास्त काही घेतलं नाही तिथे. तिथे गेल्याच्यानंतर मग आम्ही आवरलं, तिथं गेलो तर पाहुणे वगैरे सगळे भेटले. तर प्रत्येकजण आपल्यासोबत कम्फर्टेबल नाही आहे अजून, त्यामुळं आपण काही जास्त शूट घेतला नाही. तर मग आम्ही तिथे जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी नऊ वाजता नगरला जाण्यासाठी निघालो.
तर आजचा दिवस आमचा असा गेला.
तर हे आहे आरती करतानाचा शूट आहे त्यांचा.
तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि कमेंटही करायला विसरू नका. Thank you so much.